आज आपण इयत्ता चौथीची मराठीची कविता अभ्यासणार आहे. कवितेचं नाव आहे हे कोण गे आई. सर्वप्रथम मी कविता तुम्हाला वाचून दाखवते, त्यासोबत अर्थसुद्धा समजावून सांगते आणि नंतर या कवितेला चालीसहित तुम्हाला मी म्हणून सुद्धा दाखवते. बघा, नदीच्या शेजारी गडांच्या खिंडारी, झाडांच्या ओढीत वेळूंच्या जाळीत, दिवसा दुपारी जांभळी अंधारी, मोडके देऊळ त्यावरी पिंपळ, कोण गे त्या ठाई राहते गे आई. असा प्रश्न बघा चित्रामध्ये आपल्याला दिसतोय. एक लहान मुलगा त्याच्या आईशी बोलतोय आणि हे कोण असं तो त्याच्या आईला विचारत आहे. मग तो त्याच्या आईला सांगतोय की नदीच्या शेजारी एक किल्ला आहे आणि त्या किल्ल्याच्या पडक्या जुन्या किल्ल्याच्या खिंडारात एक झाडांची रांग आहे, तिथेच बांबूंचं बेट आहे, तिथे एक जुने मोडके देऊळ आहे आणि त्या देवळावर एक पिंपळाचे झाड आहे. दिवसा ढवळ्या भर दुपारी तिथे जांभळा गडद असा अंधार असतो. अशा त्या ठिकाणी म्हणजे अशा भीती वाटणाऱ्या ठिकाणी, भयावह ठिकाणी कोण राहते अगं आई, हे तू मला सांग, असा तो मुलगा त्याच्या आईला प्रश्न विचारतो. चिंचांच्या शेंड्यांना वडाच्या दाड्यांना ओढून हालवी कोण गे पालवी, कोण गे जोराने मोठ्याने मोठ्याने शीळ गे वाजवी पाखरा लाजवी, सारखी किती वेळ ऐकवी ती शीळ. तो मुलगा सांगतोय, अगं आई, चिंचेच्या शेंड्यांना आणि वडाच्या पारंब्यांना व पानांना ओढून कोण हलवत राहतो, तिथे मोठमोठ्याने जोरात पाखरांना लाजवणारी अशी शीळ कोण वाजवते आहे? कितीतरी वेळ एकसारखी ती शीळ मला ऐकू येत होती. तू ते सांग मला की तिथं कोण राहतंय. ही जी शीळ मी ऐकली, ते जे झाडाच्या पारंब्यांना वडांना मी हलताना बघितलंय, मग त्यांना कोण हलवतंय, ही शीळ कोण वाजवतंय, हे तू मला सांग, असा तो प्रश्न एक मुलगा लहान त्याच्या आईला विचारत आहे. वाळली सोनेरी पाने गे चौफेरी, मंडळ धरोनी नाचती ऐकोनी, किती मी पाहिले इतकेची देखिले, झाडांच्या सावल्या नदीत कापल्या, हाका मी मारिल्या वाकोल्या ऐकिल्या. तो सांगतो की झाडांची वाढलेली सोनेरी पाने झाडाभोवती चौफेर पसरली आहेत आणि वाऱ्यामुळे हा पाचोळा जो आहे जणू काही, आता बघा जेव्हा वारा येतो तेव्हा झाडाची वाढलेली पानं ही वाऱ्यामध्ये गोल गोल फिरायला लागतात. मग तो मुलाने ते बघितलं आणि तो म्हणतो हा जो पाचोळा फेर धरून झाडाभोवती नाचतो आहे हे मी पाहत आहे. मी इतकंच बघितलं की झाडांची सावली नदीच्या पाण्यात थरथरते आहे. म्हणजे नदीचं जे वाहतं पाणी आहे त्याच्यावर जर झाडाची सावली पडली तर ती थरथरताना दिसते. मग ती सावली मी बघितली आणि जेव्हा मी हाका मारल्या तेव्हा मला वाकोल्या ऐकायला आल्या. म्हणजे जर आपण उंच ठिकाणी उभं राहून एखाद्या डोंगरावर वगैरे किंवा दरीत जर आवाज जोरात आवाज केला तर आपलाच प्रतिध्वनी आपल्याला ऐकायला येतो. म्हणजे तसा मी जेव्हा हाका मारल्या तेव्हा मला प्रतिध्वनी ऐकू आला आणि तो मी ऐकलासुद्धा. आणि मग त्यानंतर काय झालं, उरात धडधडे धावता मी पडे, पळालो तेथून कोण ये मागून. आणि मग जेव्हा मी माझा आवाज ऐकला तेव्हा मी घाबरलो, माझ्या मनात धडधडायला लागलं, मी धावत धावत धडपडत तेथून पळालो.
पण माझ्या मागून कोण येत होतं? आई, माझा पाठलाग कोण करीत होतं? असा प्रश्न त्या मुलाने त्याच्या आईला विचारलेला आहे. आता तुम्हाला या कवितेचा अर्थ सर्वांना समजला असेलच. आता ही कविता म्हणायची कशी? चालीसह मी ती कविता तुम्हाला आता म्हणून दाखवते. माझ्यासोबत तुम्ही सुद्धा ही कविता म्हणायची आहे आणि पाठ करायची आहे. बघा. नदीच्या शेजारी गडांच्या खिंडारी, नदीच्या शेजारी गडांच्या खिंडारी, झाडांच्या ओढीत वेळूंच्या झाडीत, दिवसा दुपारी जांभळी अंधारी, मोडके देऊळ त्यावरी पिंपळ, कोण गे त्या ठाई राहते गे आई, कोण गे त्या ठाई राहते गे आई. नदीच्या शेजारी गडांच्या खिंडारी, चिंचांच्या शेंड्यांना वडाच्या दाड्यांना, चिंचांच्या शेंड्यांना वडांच्या दाड्यांना, ओढूनी हालवी कोण गे पालवी, कोण गे जोराने मोठ्याने मोठ्याने, शिळ गे वाजवी पाखराला जवी, सारखी किती वेळ ऐकू येती शिळ. कोण गे जोराने मोठ्याने मोठ्याने, शिळ गे वाजवी पाखराला जवी, सारखी किती वेळ ऐकू येती शिळ. नदीच्या शेजारी गडांच्या खिंडारी, नदीच्या शेजारी गडांच्या खिंडारी, वाढली सोनेरी पाने गे चौफेरी, मंडळ धरोनी नाचती ऐकोनी, किती मी पाहिले इतकेची देखिले, झाडांच्या सावल्या नदीत कापल्या, हाका मी मारिल्या वाकोल्या ऐकिल्या, हाका मी मारिल्या वाकोल्या ऐकिल्या. नदीच्या शेजारी गडांच्या खिंडारी, उरात धडधडे धावता मी पडे, पळालो तेथून कोण ये मागून, पळालो तेथून कोण ये मागून. नदीच्या शेजारी गडांच्या खिंडारी, नदीच्या शेजारी गडांच्या खिंडारी. ओके, याप्रमाणे तुम्हाला ही कविता पाठ करायची आहे.